नाही का पार तिच्या अंगावर झोपतो खा.
अयो.
चावलं चावलं चावलं. अरे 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 अरे.
बरंच
आणि बटुटे आणि बिट्टे आहे ना, मम्मी आणि मी झोपतो ना कसं आवरून एकमेकांना, तसं झोपतो.
ऐ ग, काय ग, काय मस्ती चालली आहे यांची.
आली तशी.
ऐ सरक बाजू, तू मध्ये येऊ नको.
तू सर, तू बाजू, तू सर, तू सरकते का नाही?
तर ती तर लय हानती, आता काहीच नाही हाणलं.
चुप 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 चुप.
गेला बघ. इकडे बघ, हे बघ, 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 ह्याच्या अंगावर हे बघ. पहिलवान लय ताव देतो लय.
पटक के पटक दिया.
गरम पाणी घे यशू थोडसा.
बघ, बघ, बघ.
बाई.
थर्मस मध्ये गरम पाणी भरून ठेव तिच्या.
ठेवलं होतं, गार झालं ते, परत भरावं लागलं.
अयो अयो, राग बघ त्याचा किती आलाय त्याला, ते बघ.
तोंड बिंड बघ कसं करते.
शेपटी बी फुगली आहे,
म्हणलं ना भांडं लाग भांडं लागायची वेळ माझ्या बघायची त्याची.
शेपटी बी फुगली याची, शेपटी बी फुगली,
तूच लावलीस त्यांची भांडणं ते लेझर लावून लावून. ते बघ ते बघ. अय्यो.
शेपटी फुगली.
बुल्ल्याचा काटा.
गुल्ल्याचं काय
बाप येऊन बघ लगेच येतो ना तो ते लेझर बघितली की येतो बघायला, लेकराच्या अंगावर काय चढलंय का काय.
तू सर, तू सर, तू सर, मम्मी तू सर.
शांत हो, शांत करते ती त्याला.
नाही तर तो त्याच्या भावाला मारेन ना ह्याला चुटुकल्याला.
त्याला नाही व्हायचं, त्याला नाही व्हायचं. आला.
अगो बाई.
ती बघ ना किती शांत बसली. आणि ती एकदा चावायला लागली ना त्याच्या तोंडात आवाज निघतो मग, एवढी चावते ती, चावतो त्याला.
पण तोच मस्ती करतो. हे असं त्रास देतो म्हणूनच चावती ती.
ती लय प्रेमाने चावते बघ ना त्याला, लय काळजी घेते त्याची. त्याला शांत करीन बरं का, सारखे जाऊन शांत करीन.
सगळ्या मांजरांमध्ये ह्योच राजा आहे फक्त.
बेटू बघ बाबा बघ, तुझा पोरगा कसा भांडतोय बघ बेटू.
सगळ्या मांजरांमध्ये फक्त ह्यो चालतो बघ.
कसं चोचलेलं आहे तुम्हाला. तू माझे केस.
बघ बाई पोर.
हे काय मस्ती करतय हे. हे बघ हे बघ कसलं त्रास देते हे बघ.
अयो अयो, आवाज येतोय आमचा छोटासा छोटासा आवाज येतोय आमचा.
बघ ह्याचा आवाज येतोय बघ बघ. कान चावते त्याची बघ. चिडली आता, चवताळली बरं का ती, चिडली आता.
जा ना बाबा सोडवायला.
तेव्हा की त्याची काय मस्तीच थांबायला तयार नाही.
तो तो बरोबर कोण असं ती धरती. कसं पडलं बघ गरीब गाय माझं. पाय नको आलू.
नको नको.
माझ्या शेतीला का चाव?
अरे अरे अरे, गप ना गप ना, शांत बस. अरे मी नाही शांत बसणार.
बघितलं ना किती मस्ती त्याच्यात.
मला ह्याच्यामुळेच हे झालं.
धर धर याला, धर धर धर, कुठे गेला ह्यो?
तेच माझ्या
धर याला, धर धर पटकन. ह्यो घाबरत नाही.
आपण नाही घाबरत. ते बिचारा गेला पार त्या कोपऱ्यात.
त्याच्यामुळे त्यानेच मारलं, उडी मारली.
कुठे गेलं काय माहिती.